आता गेल्या वेळी मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही दिल्लीत पाहिलं, जी ट्वेंटी समिटचा प्रचंड मोठा समारंभ करण्यात आला. हा राज्या राज्यात जेवढ्या ठिकाणी याच्या परि बैठका झाल्या या सगळ्या संदर्भात झालं. म्हणजे प्रत्येकाला जरी ते रोटेशननी येणारं अध्यक्षपद असलं तरी भारत त्याचे अध्यक्ष स्थान भूषवतोय याचा खरोखर आनंद होता. पण जवळपास या जी ट्वेंटी समिटसाठी एकूण अशी चर्चा आहे की वीस हजार करोडपेक्षा जास्त खर्च याच्या संपूर्ण समारंभावर राज्या राज्यात करण्यात आला. सर्वसामान्य जनतेच्या कराचे वीस हजार करोड हे या पद्धतीने खर्च झाले, पण त्याची निष्पत्ती देशासाठी काय आहे?
ही जी ट्वेंटी आहे ना, हे जी ट्वेंटीमध्ये दरवर्षी ही जी ट्वेंटी कुठल्या तरी कुठल्या देशात होते आणि तीन चारशे कोटीपेक्षा जास्त त्या देशात पैसे खर्च केले जात नाहीत. ते देश त्यांचं बजेट तीन हजार तीनशे चारशे सहाशे आठशे कोटीपेक्षा कुठल्याही देशाने आत्तापर्यंत जी ट्वेंटीच्या परिषदेवर खर्च जास्त केला नाही. आपल्या देशात तो इव्हेंट करण्याचा प्रयत्न झाला आणि खरं म्हणजे हे दिल्लीत करून विषय संपवायला पाहिजेत, पण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सगळीकडं या सगळ्या वेगवेगळ्या बैठका करण्याची अरेंजमेंट झाली, जाहिरात झाली, त्यामुळं हा खर्च वाढला आणि त्यामुळं त्या जी ट्वेंटीचं महत्त्व मर्यादितच आहे. We G ट्वेंटीमध्ये सहभागी असणारे देश एकत्रित येतात, सहभागाबद्दल काही ना काही चर्चा करतात, त्याच्याविषयी तसा डायरेक्ट बेनिफिट मला वाटत नाही की भारतीय इकॉनॉमीला किंवा देशातल्या जनतेला त्याचा काही फारसा झाला असेल. आता कुठंतरी आखाती देशात रस्ता होणार आहे तर ती ओल्ड प्रोसेस असेल, जुनी प्रोसेस असेल, त्याला फ्रुक्टिफाय होणार, ते कधी वीस वर्षांनी होणार.
कारण
That is not part of G twenty. त्या लाईनवरचे देश एकत्रित आले म्हणून त्यांनी एखादा एम ओ यू केला असेल, पण मला वाटत नाही की त्याचा आणि आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा आज काही परिणाम आहे.